नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये राशीचक्रातल्या 12व्या म्हणजे मीन राशीच्या सप्टेंबर 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण घेत आहोत माहिती. नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असा कुठलाही अट्टहास नाही, म्हणणं नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले जे महत्त्वाचे ग्रहयोग आहेत ते कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य आणि तथ्य लक्षात ठेवूनच व्हिडिओ पाहायचा आहे. परंतु महत्त्वाचे मिळणारे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतात, अनुभवायला मिळतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठला करायचा अत्यंत साधा सोपा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन आपल्याला माहितीच आहे. 1 मे पासून 2024 सुरू झाले. 14 मे 2025 पर्यंत हा गुरुग्रह आपल्या पराक्रम स्थानातून भ्रमण करतोय तिसऱ्या घरातून, ज्यावरून भावंडांचं सुख, जवळपासचे प्रवास आणि आपला पराक्रम अभ्यासला जातो. काय असणार आहे आपल्या पराक्रमाची दिशा हे अवश्य जाणून घ्यायचं असेल तर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. तसेच 29 जूनपासून शनी वक्री झालाय 138 दिवसांसाठी 15 नोव्हेंबरपर्यंत, त्याचे काय असणार आहेत आपल्या राशीला मिळणारे परिणाम हे दोन्ही जाणून घेण्याकरता दोन्ही व्हिडिओंची लिंक ना खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. अगदी लिंक नाही सापडली तरी ते व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत, मुद्दामून पहा. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय सप्टेंबर महिना आपल्या मीन राशीसाठी. आज आपण सुरुवात करूया ती म्हणजे विद्यार्थ्यांच्या विषयापासून. विद्यार्थ्यांसाठी हा महिना विशेष शुभ राहणार आहे, कारण रवी ग्रह त्याच्या मूळ त्रिकोण राशीमध्ये म्हणजे सिंह राशीमध्ये 16 सप्टेंबरपर्यंत असणार आहे आणि बुद्धीचा कारकग्रह बुध 16 तारखेपर्यंत रवी बरोबर बुधादित्य योग करतो, जो अत्यंत शुभ योग मानला जातो. 23 तारखेनंतर हाच बुधग्रह त्याच्या स्वतःच्या कन्या राशीमध्ये केंद्रस्थानामध्ये येतोय. ही सगळी घटना काय दाखवते? विद्यार्थ्यांसाठी अनुकूलता. आणि या सर्वच कारणांमुळे विद्यार्थ्यांना ह्या काळामध्ये येणाऱ्या परीक्षांमध्ये चांगलं यश मिळवण्याची संधी मिळणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अभ्यासावरती मात्र पूर्ण लक्ष द्या, मनासारखं यश मिळायला मदत होणार आहे, पण प्रयत्न आणि कष्ट मात्र करा. जे विद्यार्थी medical, accounting, finance, banking, multimedia, interior designing, fashion designing, graphic designing म्हणजे कलाक्षेत्र अशा विषयामध्ये, त्याचप्रमाणे MPSC, UPSC सारख्या स्पर्धा परीक्षांची सुद्धा जे तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांसाठी हा महिना विशेष अनुकूल परिस्थिती निर्माण करतोय, त्याचा अवश्य आपल्याला लाभ घ्यायचा आहे. त्यामुळे पूर्ण फोकस करा. जॉब प्लेसमेंटसाठी सुद्धा हा महिना अतिशय उत्तम असणार आहे, तेव्हा अवश्य तयारीला लागा.
सातव्या घरामध्ये येणारा 23 सप्टेंबर नंतरचा बुधग्रह व्यावसायिकांना व्यापाराच्या नवीन संधी मिळवून द्यायला मदत करतो आहे. मात्र याच स्थानातील नीच राशीचा शुक्रग्रह 18 तारखेपर्यंत मात्र मोठ्या उधारीच्या उसनवारीच्या कामाला आळा घालायचं मात्र सांगतो आहे. 18 तारखेनंतर तूळ राशीमध्ये आठव्या घरामध्ये येणारा शुक्रग्रह कामानिमित्ताने परदेश दौरा घडवण्याचे योग तयार करतो. हा महिना व्यावसायिकांना आर्थिक बाबतीमध्ये सावध राहण्याचा सल्ला देतो आहे. 23 तारखेनंतर व्यवसायामध्ये नवीन व्यावसायिक निर्णय, नवीन व्यावसायिक संबंध, नवीन प्रॉडक्टची मागणी, इंट्रोड्यूस यासाठी मात्र उत्तम असणार आहे. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय व्यवसायाच्या संदर्भात 23 तारखेनंतर म्हणजे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये घेतलेले लाभाचे राहतील. त्या दृष्टीने नियोजन करून चालल्यास सुंदर अनुभव मिळेल. विशेष करून महागड्या वस्तूंचा व्यापार, महागडं फर्निचर, सोनं, चांदी, दागदागिने, उंची वस्त्र, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू यामध्ये व्यापार करत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हा शेवटचा आठवडा व्यवसायाच्या निमित्ताने अनुकूल, शुभ आणि लाभदायक राहतो आहे. बुध रवीचा बुध आदित्य योग आपल्या व्यवसायाच्या, आपल्या प्रॉडक्टचं ब्रँडिंग आणि मार्केटिंग करण्यासाठी उत्तम असणार आहे 4 ते 16 सप्टेंबर या कालखंडात. अवश्य त्यामुळे त्या गोष्टींना महत्त्व या काळात अवश्य द्या. चतुर्थ स्थानातील मंगळ ग्रहाची शुभदृष्टी 7व्या, 10व्या आणि 11व्या घरावर पडते आहे, ज्याचा लाभ आपल्या कामातला वेग आणि उत्साह वाढवण्याला मदत करणार आहे, अगदी चांगली. तर कुंडलीतील 10वं आणि 11वं स्थान म्हणजे कर्म आणि लाभस्थान असल्यामुळे नोकरीमध्ये असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना सुद्धा हा महिना बऱ्यापैकी शुभ फलदायी राहणार आहे. तर गुरुग्रहाची शुभदृष्टी लाभ भाग्यस्थानावर पडत असल्यामुळे नवीन नोकरीचा शोध घेणारी जी मंडळी आहेत त्यांनाही उत्तम कालखंड आहे. मात्र कामामध्ये वरिष्ठांची जुळवून घ्यावं लागणार आहे. कोणत्याही अवास्तव आणि अतार्किक गोष्टींच्या मागण्या करणं मात्र या महिन्यात आपल्या राशीच्या मंडळींना टाळायचंच आहे. तर काही आर्थिक व्यवहार सांभाळूनच करावे लागतील. या महिन्यात नवीन कर्ज काढणं टाळा. तसेच कोणालाही उधारी आणि उसनवारी देताना 10 वेळा विचार करा. शुक्र, बुध, गुरु आणि रवी या ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींसाठी अनुकूल आणि शुभ असणार आहे. प्रेमसाफल्याचा आणि प्रेमविवाहाचा निर्णय यासाठी खूप सुंदर कुटुंबाचं सहकार्याने मात्र अनुकूलता वाढवतो आहे. तर वैवाहिक जीवनामध्ये जोडीदाराची साथ उत्तम मिळताना दिसेल. काही महत्त्वाच्या कामाच्या जबाबदाऱ्या आपल्या जोडीदारावरती सुद्धा सोपवल्यास आपल्या यशाचा भार आणि यश मिळवायची मदत खूप चांगली होईल. आरोग्याच्या बाबतीमध्ये या महिन्यात कफ आणि पित्त या दोन्ही आजारांच्या लक्षणांवरती मात्र लक्ष द्या. तर ज्यांना संधिवाताचा त्रास आहे त्यांनी योग्य पथ्यपाणी अवश्य सांभाळा, डॉक्टरांचा सल्ला घ्या, म्हणजेच आरोग्य तुमच्या कार्याला अजून गतीला, प्रगतीला चांगलं राहील. चतुर्थ स्थानामध्ये महिनाभरासाठी राहणारा मंगळ ग्रह स्वतःच्या घरामध्ये व्यवसायाच्या वास्तूमध्ये गृहप्रवेशाच्या दृष्टीने उत्तम राहतो आहे शुभकाळ. मात्र जी मंडळी नवीन घराच्या शोधात आहेत त्यांनी घराचा व्यवहार 23 सप्टेंबर नंतर केल्यास उत्तम राहील. तसेच ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी या महिन्यामध्ये अवश्य विचार करू शकता. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल आणि जाणून घ्यायचं असेल स्वतःबद्दल बरंच काही, तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवरती आपण मॅसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या, समजून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडलीचं आणि वास्तूचं मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जातं, ऑनलाईन पद्धतीने, प्रत्यक्ष भेट नाही. त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार करता या महिन्यामध्ये आपल्या राशीला FMCG, power, electronic, pharma, IT, infra, chemical, engineering असे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहणार आहे. 23 सप्टेंबरपर्यंत मात्र थोडी सावधानता मात्र ठेवावी लागेल, अवश्य ठेवा. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला 23 सप्टेंबर नंतर अवश्य विचार करा. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. हे राशी भविष्य आपण मासिक म्हणजे महिन्याचं पाहतोय. <clears throat> अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्र गोचर भ्रमण सगळ्या 12 राशीतून आणि 12 घरातून करतो, ते अगदी छोट्या कालखंडासाठी, म्हणजे 2.25 दिवसांनी तो राशी आणि घर बदलत असतो. आणि असं भ्रमण 6वं, 8वं आणि 12वं जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये असतं आपल्या राशीपासून, तेव्हा आपल्याला काळजी घ्यायची असते आरोग्याची, आपल्या कार्याची. तर या महिन्याचा विचार करता चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणारे सप्टेंबर महिन्यामध्ये 2, 3, 7, 8, 16, 17, 29, 30 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करताय अवश्य करा, पण पूर्ण सावधानता ठेवा, मानसिक शांतता ढळून देऊ नका, आरोग्याकडे लक्ष द्या. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये राहणार आहे. त्या तारखा असणार आहेत 1, 4 ते 6, 9 ते 15, 18 ते 28. त्यामुळे या काळामध्ये काही महत्त्वाचे निर्णय करताय, काही महत्त्वाची मौल्यवान वस्तूंची खरेदी करताय, काही महत्त्वाचे ॲग्रीमेंट साईन करताय, काही महत्त्वाच्या लोकांबरोबर गाठीभेटी घेताय, अवश्य या तारखांचा वापर करा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आपण नेहमीच खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा, विशेष करून गणपती बाप्पाचे. बुधग्रहाचा मंत्र या महिन्यामध्ये करायचा आहे, ओम बुम बुधाय नमः, एक माळ अवश्य करा. तसेच विष्णू सहस्त्र नामावली आणि महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचं पठण सुरूच ठेवा, अगदी जसा वेळ मिळेल तसा. तर मंडळी, ही होती आपल्या राशीचक्रातल्या 12व्या म्हणजे मीन राशीची सप्टेंबर महिन्यातली माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये, नातेसंबंधांमध्ये शेअर करायला विसरू नका. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सगळं आम्हाला व्हॉट्सअप करा आमच्या नंबर 9892156163 या नंबरवरती. त्याचप्रमाणे श्री सप्तशती गुरुचरित्रसार टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात वास्तूमध्ये ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी, त्याचप्रमाणे विविध प्रकारची शंख, दक्षिणावर्ती शंख याची सुद्धा आपल्याला जर मागणी करायची असेल तर व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा सप्टेंबर महिना आपल्या मीन राशीच्या मंडळींना सुख समृद्धीचा, गणपती बाप्पाच्या आशीर्वादाचा जावो हीच गणेशाचरणी प्रार्थना घेऊन आपण थांबूया या ठिकाणीच. आणि काही महत्त्वाचे व्हिडिओ प्रकाशित होत आहेत. उदाहरणार्थ बुधग्रहाचं गोचर भ्रमण कसं राहणार आहे, 4 तारखेपासून बदलतोय गुरुग्रह बुधग्रह, तर त्या आपल्या 12 राशींसाठी आपण एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, तो सुद्धा मुद्दामून पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.